नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांना आनंदाची बातमी देण्याकरता हा जो काही व्हिडिओ आहे हा बनवत आहे. त्याकरता सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो कृषी मध्ये फॉर्म टाकलेला आहे सिनियर क्लर्क या पदासाठी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जेवढे काही आपले मित्र आहेत त्या सर्वांना काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघा, मागचा व्हिडिओ सुद्धा बनवला मी, परंतु त्याच्यामध्ये व्हॉइस एकदम क्लिअर नव्हता, परंतु आता एकदम व्हॉइस एकदम आपला क्लिअर आहे. याच्यानंतर मित्रांनो जे काही लेक्चर आहेत ते सुद्धा आपल्या टायमावरच होणार आहेत, जेणेकरून तुमचं कुठल्याच प्रकारे नुकसान होणार नाही. gramsevak आणि आरोग्यसेवकची आपण कशी एकदम अफलातून अफलातून अशी काय करते तयारी करत आहे तांत्रिक या घटकावरती. बघा काय आहे हा निकाल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. कशाची, तर बघा the post of senior clerk Nagpur डिव्हिजनचा आपल्या समोर काय निकाल आहे मित्रांनो. बघा जो टॉपर आहे ना हा अतिशय कमी गुणांवरती आहे. बघा आपल्या डिव्हिजनचा जर निकाल बघायचा असेल तर तुम्हाला सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Ak Perfection Academy टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही काय करू शकता तर त्या लिंकवरून आपल्या ग्रुपला जॉईन करू शकता आणि तिथे सर्वच्या सर्व प्रोव्हिजन लिस्टच्या जे काही मित्रांनो याद्या आहेत त्या आपण टाकलेले आहेत, तिथून तुम्ही वन क्लिकमध्ये डाउनलोड करू शकता आणि आपला निकाल, आपला स्कोर, आपलं मेरिट लिस्टमध्ये नाव आहे का नाही हे चेक करू शकता. बघा तुमचं जर नाव असेल लिस्टमध्ये तर तुमचं अभिनंदन, सर्वांचे अभिनंदन. बघा आता ह्यावरून आपल्याला एक अंदाज आला की आरोग्य विभाग गट ड चा जो काही निकाल आहे हा उद्या किंवा परवा या तारखेमध्ये येणार आहे आणि मित्रांनो याचा निकाल सुद्धा कट ऑफ सुद्धा कमीच जाणार आहे. बघा ज्याप्रमाणे मी अनालिसिस करून तुम्हाला सांगितलं होतं निकाल हा कमी कमी जाणार आहे, त्याचप्रमाणे कुठेतरी निकाल हा लागत आहे. बघा याचा जर विचार केला तर हा निकाल किती जात आहे तर एकशे अठ्याहत्तर. बघा एकशे अठ्याहत्तर टॉपर आहे इथचा जर विचार जर केला तर. बघा टॉपरमध्ये आणि सेकंड नंबरच्या विद्यार्थ्यामध्ये डायरेक्ट सहा मार्काचा डिफरन्स आहे मित्रांनो. एकशे अठ्याहत्तर डायरेक्ट मायनस सहा जर केले तर एकशे बहात्तर, त्यानंतर एकशे सहासष्ट. बघा सहा सहाचा डिफरन्स आहे मित्रांनो डायरेक्ट. बघा इथं सहा मार्काचा डिफरन्स आहे, त्यानंतर बघा इथं चार मार्काचा डिफरन्स आहे, इथं दोन मार्काचा डिफरन्स आहे, इथं सुद्धा दोन मार्काचा, इथं सुद्धा दोन मार्काचा, त्यानंतर इथं सुद्धा दोन मार्काचा. डायरेक्ट मित्रांनो डिफरन्स आपल्याला दिसत आहे तीन ते चार विद्यार्थ्यांमध्येच. म्हणजे यावरून आपल्याला दुसरे निकाल कसे लागतील हे सुद्धा समजून जाईल. बघा आता हे काय तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे मित्रांनो. ओके, नागपूर डिव्हिजनची ही जर लिस्ट तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर तुम्ही काय करू शकता, आपलं युट्यूब चॅनल आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे Ak Perfection Academy, तिथं तुम्हाला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे मित्रांनो. बघा सर्वात कमी स्कोर किती आहे तर तो सुद्धा आपण बघूया.
ओके, झिरो सुद्धा आहे. बघा हे काय आहे तर मेरिट प्रोव्हिजनल लिस्ट आहे. ओके, आपल्याला चेक करायचं आहे, आपलं जर नाव असेल याच्यामध्ये तर आप बघा फायनल निकालामध्ये जर आपलं नाव असेल तर आपण काय करू शकतो, आपलं सिलेक्शन पक्का आहे मित्रांनो. बघा एकशे अडतीस खूप कमी स्कोर आहे, एवढे काही जास्त कट ऑफ नाही मित्रांनो. सर्वांनी फक्त एक काम करा, व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि जे काही इतर मित्रांनो प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे, ते एकदा बघायचं आहे तुम्हाला, जेणेकरून आपल्याला स्कोर किती आहे आणि आपल्या लिस्टमध्ये नाव आहे का नाही ते दिसून येईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एवढंच बघूया. सर्वांना एकदम आवाज क्लिअर असेल. बघा सर्वांना एक सांगायचं आहे की आपले जे काही रेग्युलर लाईव्ह लेक्चर आहेत ना ते उद्यापासून होऊन जातील. आणि आरोग्य विभागाची बघा आरोग्य सेवक या पदासाठी जे पन्नास टक्के आणि चाळीस टक्क्याची जी नोट्स आहे ते एकदम तयार होण्याच्या कगारवर आहे. उद्याच्या तारखेमध्ये ते सर्वांना मिळून जाईल. ओके, तर मित्रांनो याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उद्या लेक्चर दहा वाजता आपलं मॅथमॅटिक्सचं राहणार आहे आणि तांत्रिक घटकावरती अकरा वाजता लेक्चर राहणार आहे. याची सुद्धा तुम्ही न काय करायचे नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो आपण आजचं लेक्चर येथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.